मिरज सोलापूर हायवे रोडवरती जात असताना एक अविस्मरणीय असं निसर्गाचं वातावरण तयार झालं होतं. या वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता की एक ढगामध्ये असं चित्र तयार झालेलं आहे की तुम्ही ते मला कमेंटमध्ये लिहून सांगायचं आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला असं काही निसर्गरम्य दिसेल की ते तुम्ही मला दाखवून द्या की आम्ही हे चित्र ओळखलेलं आहे. त्यामुळे कालच्या गेलेल्या रोडवरती एक समाधानकारक टूर म्हणावी लागेल की जेणेकरून मी अक्कलकोट स्वामी समर्थ यांना दर्शन घेण्यासाठी जात असताना मला त्यांच्या रूपात काही ना काहीतरी मिळाले हे सिद्ध होईल. त्यामुळे ते चित्र कोणतं आहे ते तुम्ही ओळखून दाखवा आणि कमेंट छानपैकी मस्तपैकी लिहा. मी तुमच्या कमेंटमध्ये ते उत्तर शोधत आहे. पाहू कोणाकोणाला समजतं ते, जेणेकरून या निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हासनी समजलं हे मला सिद्ध होईल. पटापट कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, पेज फॉलो करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्तपैकी असं पावसाचं वातावरण, निसर्गरम्य ठिकाण तुम्हाला पाहायला मिळेल ना मिळेल. फक्त मला यामध्ये एक चित्र असं काही दडलेलं आहे ते तुम्ही शोधून दाखवा. मिरज ते सोलापूर जाण्याचा योग म्हणजे काय, मोह मला आवरेना. मोह आवरेना की जेणेकरून वातावरण बघून असं मन प्रसन्न म्हणजे प्रसन्न झालं होतं की निसर्गाची एक देणगी म्हणजे खूप काही शिकवून जाते मित्रांनो. प्रवास करत असताना इतकं म्हणजे इतकं छान वाटतं ना, पूर्ण वातावरण बघूनच मन भरून आलेलं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांचं दर्शन खूप म्हणजे खूप सुंदर झालं. त्याचसोबत परतीचा प्रवास करत असताना एक छानपैकी मला निसर्गरम्यामध्ये हे समजावून आलं. म्हणून मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर शोधत आहे. तुम्ही पटकन लिहून द्या, कमेंटमध्ये छानपैकी लिहा की आम्हासनी ह्या चित्रामध्ये असं काही दिसलेलं आहे.
की ते आम्ही कधीही पाहिलं नाही. त्यामुळं ढगाच्या जे काही शिकवण आहे किंवा आपल्याला दुसऱ्या गोष्टी म्हणू शकतो की एक चित्रकलेचा या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेला आहे. स्वामींची देणगीच आपण या ठिकाणी समजून जाऊ. पटापट कमेंट करा आणि छानपैकी मला आपल्या प्रश्नाचं उत्तर मांडा. कमेंटमध्ये आपलं उत्तर समजलं जाईल आणि कळवलं जाईल. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपला खूप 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 म्हणजे खूप धन्यवाद आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी हुडकत आहे.